संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्याला सगळ्यांचं स्वागत पालिका निवडणुकीनंतर राहिलेले नेतेही भाजपात येतील असे गोरे म्हणाले जयकुमार यांच्या या विधानावरून आता राजकीय चर्चा सुरू झाल्या ठाकरे पवारही म्हणतात भाजप आता हटणार नाही असंही ते म्हणाले कुठला पैसे पुन्हा तुम्हाला समाधान दाव्याकडेच यायला लागेल कारण सगळ्याचं समाधान करणारं एकमेव केंद्र समाधान दादा समाध केंद्र तेव्हा असे अनेक प्रश्न आपल्या सगळे आहेत हे सगळे प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असतील खास करून या शहराच्या हद्दबाजीचा विषय समाधान दादा सातत्यानं या शहराची हद्दवादी झाली पाहिजे भूमिका आपण घेतलेली आहे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेले आहेत या शहराचे हद्दवाद सुद्धा देवेंद्रजीच करू शकतात दुसरं कुणीही करणार नाही माझी विनंती आहे या शहराचा विकास करायचा असेल या संत भूमीचा सन्मान करायचा असेल या भूमीमध्ये मध्ये संत सृष्टी उभी करायची असेल या गावातल्या गटर पाण्यापासून सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर आपल्याला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीशिवाय पर्याय नाही पण माझी विनंती आपल्याला आहे आमच्या पहिला आता पाच वर्षासाठी तुम्ही संधी द्या नगराध्यक्ष पदाची संधी आपण द्या समाधान दादा दादा आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे पालकमंत्री जोपर्यंत मिळेल तोपर्यंत दादाकडे आमचं खातं दिस दादा आहे दादाने काय मागितलं असं आणि आम्ही दिलं नाही असा विषयच नाही दादा आता क्रीडांगण सांगितलं दादा आज सांगतोय मी पाच कोटी रुपये तुम्हाला नीपीडी शिकलं क्रीडांगण साठी देणार माझं सांगितलं नाटक नाही बांधले आज खुर्चीच नाही दादा आजल्या सगळ्या काय जेवढे पैसे लागतील तेवढं डीपीडीसीत येणार काळजी नये आपण आता हे कुणाकडे जाणार खुर्चीचे पैसे आणायला नगरपालिकेची खुर्ची जप्त करायची परत तर शेवटी एक लक्षात घ्या बाबीच्या झाडाखाली कुणीही जात नाही दगड मारत तर आंब्याच्या झाडाला मारत सावली घेतो तर आंब्याच्या झाडाची सावली घेतो त्यामुळे इकडे आंब्याची सावली आहे आंब्याच्या झाडाची सावली आहे इथं आंबा पण आहे आणि सावली पण आहे तिकडे बाबरीच झाड सावली पण नाही हात लावला की टोचते नाही हात हात लावता येत नाही आणि धर सावली पण घेता येत नाही अशा ठिकाणी जाऊन काही होणार नाही आणि दादा विरोधक सुद्धा सांगतायत उद्धव ठाकरे सुद्धा खासगीत म्हणतात शरद पवार जी खासगीच म्हणतात आता पंधरा वीस वर्ष भारतीय जनता पक्ष हटत नाही बिहारची निवडणूक झाली काय बघितलंय आणि बिहारच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या नगरपालिकेचा निकाल लागला कि दादा तुम्हाला सांगतो राहिलेलं सगळं घडी सुद्धा आम्हाला भारतीय जनता पक्षात घेता का म्हणा येतील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा